भाऊंनी दिलं धैर्याला चॅलेंज. Saaviवरचं प्रेम सिद्ध करण्यासाठी धैर्य पूर्ण करू शकेल का हे चॅलेंज? julali gaath ga मालिकेची कहाणी खूपच इंटरेस्टिंग आणि एक्साइटिंग होताना दिसते. तर मालिकेत ट्विस्ट आणि टर्न्स बघायला मिळत आहेत. या सगळ्यातच आता मालिकेचा येणारा एपिसोड खूपच धमाकेदार असणार आहे, ज्याचा नवीन प्रोमो समोर आलेला आहे, ज्यामध्ये आपल्याला बघायला मिळतंय की एकीकडे धैर्य पुन्हा एकदा भाऊ आणि Saavi समोर गेलेला आहे. तो पुन्हा एकदा भाऊंना रिक्वेस्ट करताना दिसतो. धैर्य हात जोडतो आणि भाऊंना म्हणतो की भाऊ, मला एक संधी द्या माझं Saaviवरचं प्रेम सिद्ध करण्यासाठी. आणि तेव्हा भाऊही त्याचं ऐकतात आणि त्याला म्हणतात की ही दानपेटी आहे, यामध्ये पुढील 15 दिवसात 5001 रुपये स्वकमाईने मिळवायचे आणि टाकायचे, म्हणून हे तुझं Saaviवरचं प्रेम सिद्ध करण्यासाठीचं चॅलेंज असेल. आणि त्यानंतर धैर्य मोठ्या मनाने हे चॅलेंज स्वीकारताना दिसतो. नुसतं स्वीकारत नाही तर धैर्य त्यासाठी काम सुद्धा सुरू करतो. त्यापुढे बघायला मिळतंय की धैर्य वेगवेगळ्या रूपात वेगवेगळ्या प्रकारे मेहनत करताना दिसतोय पैसा कमवण्यासाठी. जिथे तो कधीतरी कोणाचं ओझं वाहताना दिसतोय तर कधी शेतातलं काम करताना दिसतोय. अशा प्रकारे धैर्याने आपलं प्रेम Saaviवरचं सिद्ध करण्यासाठी हवी तेवढी मेहनत करायला सुरुवात केलेली आहे. बघणं फार महत्वाचं असणार आहे की भाऊने दिलेलं चॅलेंज धैर्य पूर्ण करू शकेल का आणि स्वकमाईने 5001 रुपये दानपेटीत 15 दिवसात जमा करू शकेल का. तर सध्या तरी शोचा ट्रॅक खूपच इंटरेस्टिंग होताना दिसतोय. तुम्हाला किती आवडतोय हा ट्रॅक आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच टेलिव्हिजन अपडेटसाठी टेलिगप्पाला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.